हॅलो, नमस्कार. तर सध्या आमच्या डिपार्टमेंटमध्ये गुरव सरांची 3 दिवसाची कार्यशाळा चालू आहे नाटकावरची. तर काल त्याचा पहिला दिवस होता. तर काल त्यांनी आम्हाला बऱ्याच खूप सुंदर आणि छान गोष्टी शिकवल्या. जसं की अगदी सुरुवातीला गेल्या गेल्या एखादा व्यक्ती आपलं इंट्रोडक्शन करायला हवे, पण सरांनी आम्हाला असं सांगितलं की समोर टेबलवर बादली, फुलपात्र, चमचा आणि मग अशा 4 गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर त्या तुम्ही आहेत असं इमॅजिन करायचं, बाहेर घेऊन जायचं, बाहेर खूप पाऊस पडतोय आणि त्या पावसातनं ते भरून आणायचं. तर आम्ही ज्यांनी बादली घेतली होती ते आम्ही एक 5 ते 10 सेकंदात आत आलो आणि ज्यांनी चमचा घेतला होता ते जवळपास सगळ्यात शेवटी आत आले. तर त्यांनी आम्हाला त्यातला फरक समजावून सांगितला की चमचा एवढूसा असतो, त्याच्यात 2 थेंब पडले की तो भरणार, पण बादली खूप मोठी असते आणि तुम्हाला ती बादली तिथे पाऊस पडतोय म्हणल्यावर आत घेऊन येणं थोडंसं वेळ जाणार आहे आणि भरल्यानंतर तुम्ही एका हातात कशी उचलून आणाल, दोन्ही हातांनी जड आहे, काहीतरी ॲक्टिंग थोडंसं काहीतरी त्यातनं दाखवलं पाहिजे ना. थोडक्यात त्यांना सांगायचं हे होतं की आपल्याला जेव्हा वास्तवदर्शी अभिनय करायचा असतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. अभिनय किंवा स्टेजवर ॲक्टिंग करणारा प्रत्येक माणूस ही भूमिका जगत असतो, पण तो जो रोल असतो तो कृत्रिम असतो. पण याचा अर्थ तो कृत्रिमच वाटला पाहिजे तरच ऐका असं नाही. नाटकाची गंमत काय आहे की जर तुम्ही भूमिका जरी कृत्रिम करत असलात किंवा ते सगळं कृत्रिम असलं, घडणारी सगळी प्रोसिजर किंवा तिथल्या गोष्टी किंवा काहीही, तरी तुम्हाला ते इतकं रिअलिस्टिक करावं लागतं की ते समोरच्या व्यक्तीला बघणाऱ्याला ते प्रॉपर खरं आहे हे वाटलं पाहिजे. सो त्यांनी आम्हाला अशा बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या. त्यानंतर सकारात्मक कसं राहायचं प्रत्येक गोष्टीत हे शिकवलं. आपण ज्यांना दुखावलंय त्यांना आपण माफ करून टाकायचं किंवा आपण स्वतःला माफ करायचं. आपण ज्यांना दुखावलंय तर आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी आलंय, वाईट वाटलं तर आपण स्वतःला माफ करायचं. ज्या व्यक्तीमुळे आपण दुखावलो गेलोय किंवा आपल्याला वाईट वाटलं, एखाद्याने काहीतरी बोललंय म्हणून त्याला आपण माफ करून टाकायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय त्या सगळ्या व्यक्तींप्रती कृतज्ञता व्यक्त करायची. मग त्यांनी सांगितलं की शास्त्रीय संगीताचं आपल्याला थोडं तरी ज्ञान पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणा अथवा म्हणू नका, पण तुम्हाला ऐकणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कानसेन असला पाहिजे, तानसेन नाही, कानसेन, की जेणेकरून तुम्ही चांगलं संगीत ऐकलं तर ते तुम्हाला चांगलं अडॅप्ट करता येणार. हीच तर गंमत आहे ना संगीताची, हेच तर सगळं आहे. आणि असं म्हणतात की आपल्या रोजच्या आयुष्यात कुठेतरी लय, कुठेतरी त्या जगण्यात एक संगीत असतं. असं म्हणतात की डायलॉग हे संगीतासारखे आले पाहिजेत आणि संगीत हे बोलल्यासारखं आलं पाहिजे. काय वाक्य आहे ना. त्यांनी आम्हाला अनेक अशी पण वाक्य सांगितली की जी अजूनही कुठेतरी खोलवर घर करून बसतात. मग त्यांनी आम्हाला खेळ घेतला, भावस्मृती. जसं मी तुम्हाला याआधी भावस्मृतीबद्दल सांगितलं. तर भावस्मृती म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यात एखादी घडून गेलेली घटना त्या क्षणी आठवायची आणि ते फिलिंग मनात आणून आपण पुढे येऊन त्याचं सादरीकरण करायचं. तर त्यांनी सांगितलं होतं की अशी आनंदाची किंवा वाईट अशी कुठलीही घटना एकत्र घ्यायची आणि त्याचं एक ॲक्ट सादर करायचा. तर मी माझ्या आयुष्यातली आनंदाची आणि दुःखाच्या दोन्ही घटना एकत्र करून त्याच्यावरून एक 2 मिनिटाचा ॲक्ट सादर केला. त्यानंतर त्यांनी जेव्हा मला सजेशन दिले की तू जर आनंदाचं पारडं जड केलं असतंस तर दुःखाचं पारडं आणखीन जड व्हायला मदत झाली असती, बाकी तू चांगलं केलंस. हे केल्यानंतर मला थोडंसं लक्षात आलं की अरे बरोबर आहे, आपण त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मग मी त्यावर आणखीन विचार केला. हां, आता आजच्या भागात काय झालं हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे आणि उद्याच्या भागात काय घडणार आहे ते मी तुम्हाला परवा सांगणार. तर कालच्या भागात आणखीन एक गोष्ट अशी झाली की एक कविता होती गुलजारांची, छोटीशी लहान मुलांची. तर त्यांनी सांगितलं तुम्ही इमॅजिनेशन करणार आहात, कल्पनाशक्ती, ऑब्झर्वेशन, तर्क या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत, कारण एक ॲक्टरला ते फार महत्त्वाचं असतं. मग ती कविता साधारण आपण आता उदाहरणच द्यायचं झालं तर घड्याळात वाजला एक, आईने केला केक, अशा पद्धतीची ती कविता होती. तर त्यांनी सांगितलं की ही लहान मुलं आहेत, तुम्ही कशा पद्धतीने ते ॲटमॉस्फिअर क्रिएट कराल. मग मी सांगितलं की बालवाडीतली मुलं आहेत, कोणीतरी अंगठा चोखतंय, कोणीतरी रुमालाने नाक पुसतंय, कोणीतरी लोळतंय, कोणीतरी एकमेकांचे केस ओढतंय, कोणाची तरी मारामारी चालली. मग त्यावर सर म्हटले की इमॅजिनेशन पॉवर जर तुमची चांगली असेल तरच एक ॲक्टर उत्तम काम करू शकतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला डिरेक्टर कशाला पाहिजे. दुसरा मुद्दा, त्यांनी आमच्याकडून ओळख करून घेताना आम्हाला हे सांगितलं की तुमचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, तुम्हाला प्रेरणा देणारं नाव आणि तुम्ही वाचलेली पुस्तकं, बघितलेली नाटकं, केलेली नाटकं आणि चौथी गोष्ट, तुम्ही नाटकाव्यतिरिक्त आणखीन काय काय करू शकता. मग मी सांगितलं मी कॅसिओ वाजवू शकते, माझ्या पेटीच्या 3 परीक्षा झाल्या आहेत, मी गिटार 2 वर्ष शिकली आहे, मी असे akshar_manavसाठी व्हिडिओज करते, मला स्विमिंग करायला आवडतं, मला क्रिकेट खेळायला आवडतं, मला लिहायला आवडतं, नुकतंच माझं पुस्तक प्रकाशित झालं आहे. सो त्यांनी जे एक वाक्य वापरलं की नाटकाशिवाय सुद्धा हिला दुसरे ऑप्शन्स तिच्या जगात आहेत, नाटकच ती करणार आहे हे माहिती आहे, तो काहीच प्रॉब्लेम नाही, पण तिला आणखीनही काही करायचं असेल तर she have a scope on another field, असं जेव्हा ते म्हणाले तेव्हा मला खूप भारी वाटलं. सो अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि शेवटी जाताना त्यांनी विचारलं आजचा वर्कशॉप कसा वाटला. मग आम्ही त्यांना एक छान शब्द सांगितला, तर त्या शब्दावर त्यांनी एक लयबद्ध एक छान 2 ओळीचं संगीत तयार केलं. आणि कालचा दिवस तिथेच संपला. सो आजच्या भागात काय घडलं किंवा आज काय झालं हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. ओके, सो ही कार्यशाळा तरी 3 दिवसांची, आज पहिला दिवस झाला आहे. उद्या आजच्या भागातलं आणि परवा उद्याच्या भागातलं. मग ही ॲक्टिंगच्या कार्यशाळेची मालिका पाहत राहणार ना? Bye bye.